सिम्पल कॉटन सिल्क आहे ही. कॉटन सिल्क म्हणजे काय माहीत नाही, त्याच्यावरती लिहिलं होतं कॉटन सिल्क. बरं, कॉटन सिल्क. मला साडीतलं अजिबात काय कळत नाही, धागा बिगा काही कळत नाही, फक्त नेसायचं तेवढं कळतं मला. तर अशी एक सुंदर साडी कुठल्याही सीझनमध्ये नेसावी. फक्त याला म्हणजे सिल्क आहे म्हणून त्याला सारखी इस्त्री लागते. पण यावरची ज्वेलरी मस्त असे हे कंडे, त्याच्यावरती हिरवा लाल असा खडा लावलेला आहे, मस्त आहेत असे हे. पाण्यात गेले तरी काही होत नाही त्याला. हे मंगळसूत्र तुम्हाला माहिती आहे, मी दिवाळीच्या वेळेला स्ट्रीटवरनं शंभर रुपयाला घेतलं होतं. तर हे आणि हे जे खडे आहेत हे दहा रुपयाचे आहेत बरं का. हे सुद्धा स्ट्रीटवरनंच घेतलेले आहेत ह्याला मॅचिंग म्हणून. असं हे स्वस्त आणि मस्त असं माझं साडी आणि मॅचिंग ज्वेलरी. अरे थांबा, दाखवायचं राहिलं, थांबा. असा हा मस्त पदर. हल्ली सगळ्यांना पदर हे असेच दिलेले आहेत, पण ह्याच्यावरती असं भरतकाम केलेलं आहे, हाताने केलेलं आहे बरं का, हे हँडमेड भरतकाम आहे. सुंदर आहे असं हे हातावर, हे मस्त आहे, हाताने केलेलं भरतकाम. त्यामुळे थोडी साडी कॉस्टली आहे, पण ठीक आहे. मी घेतलेली नाही, मला गिफ्ट आलेली आहे. मी कॉस्टली साड्या घेत नाही. कशी वाटली माझी ही साडी? पैठणी म्हणणार काय तुम्ही त्याला? मला पा साड्यातलं कळत नाही ना, म्हणून मी तुम्हाला विचारते, ही कुठली साडी आहे, कांजीवरम आहे का पैठणी आहे मला माहीत नाही, ही सिल्क आहे का हेही मला माहीत नाही. मग तुम्ही म्हणाल कशाला ही साडी दाखवायला लागलाय. या अशा साड्या खूप बाजारामध्ये मिळतात, खूप म्हणजे खूप. आणि मला असं वाटतं की ही माझी खूप जुनी साडी असेल. आता मी सांगत नाही, दहा पंधरा वर्षापूर्वीची ही साडी आहे, जास्तीच पण कमी नाही. आणि त्याच्यावर दोन तीन ब्लाऊज माझे वेगवेगळ्या प्रकारचे आता शिवून झालेले आहेत. तर ही ती साडी किती सुंदर दिसतीये बघा, आणि मस्त आहे. कुठल्याही सीझनला नेसायला छान आहे, कुठल्याही फंक्शनला छान आहे. आणि ही प्युअर नसल्यामुळे, कारण की ही त्यावेळेला मला माहिती आहे हजार रुपयाला मी चार साड्या घेतल्या होत्या, अडीचशे अडीचशेला एक प्रमाणे. तर ह्या ही साडी अत्यंत सुंदर छान, कुठल्याही फंक्शनला मस्त दिसते. आणि जवळजवळ मी पाच सहा रंग ह्याच्यामध्ये घेऊन ठेवलेले आहेत, ते तुम्हाला कधी ना कधीतरी बघायला मिळतीलच. सगळ्याच्या बॉर्डर्स ह्या अशाच आहेत, पण रंग मात्र सगळ्याचे वेगळे आहेत. तर आता हे बघा, हे मंगळसूत्र तुम्ही बघितलेलं आहे, हे कानातलं भी बघितलेलं आहे चाळीस रुपयेवालं.
आणि ही जी माझी सोन्याची वाटी आहे ना, ही चेन तुम्हाला, ही मी पंच्याण्णव साली माझ्या मुलाच्या मुंजीमध्ये मी घेतली होती आणि ती अजूनही सुंदर आहे. कितीतरी मी वापरते तिला, कितीतरी. बघा किती सुंदर आहे, कारण काय पाण्यात घालायचा प्रश्न येत नाही, काही नाही. माझ्या ह्या स्वस्त आणि मस्त आणि सुंदर साड्या नेसा, सगळ्या साड्या रोजच्या दिवसाला नेसून काढा. घेताना तुम्ही हौशीने घेतलेत की नाही साड्या, मग नेसताना सुद्धा हौशीने नेसा, तशाच आतमध्ये ठेवू नका बॅगेमध्ये. नेसा, हौस पूर्ण करा, मन ठेवू नका कशामध्ये सुद्धा. मी तुम्हाला नेहमी सांगते, नंतर मग कुठेतरी मन ठेवायचं आणि लोकांनी आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करायचे, असं करू नका. आहे तोपर्यंत वापरा, कुणाला द्यावंसं वाटलं तर द्या, मन भरून जगा. पिंक साडी बँगलोर सिल्क आहे, ही याआधीसुद्धा मी दाखवलेली आहेच. यावरचं ब्लाऊज खास सेपरेट, म्हणजे डिझायनर ब्लाऊज म्हणायला हरकत नाही. गळा खूप छोटा आहे, मागे असं डिझाईन केलेलं आहे त्याला, अशा पद्धतीचा ही डिझायनर बँगलोर सिल्क साडी थोडी कॉस्टली आहे. आणि यावरची मला ज्वेलरी दाखवायची होती. ही बघा किती सुंदर दिसते ही सगळी ज्वेलरी. मी म्हटलं ना परवा कोल्हापूरला मी गेले होते, तर तिथे बरीच अशी ब्रँडेड दुकानं आहेत, पण ब्रँडेड दुकानामध्ये सुद्धा मला वाटतं तिन्हीही मिळून मला काहीतरी साडेसातशे आठशे रुपये पडले. आणि या बांगड्या शंभर रुपयाच्या. मी तुम्हाला एवढ्यासाठी सांगत असते की असे हे वेगवेगळे डिझाईनचे ज्वेलरी आपल्याला मिळत असते. ब्रँडेड दुकानात जरा महाग मिळते, <clears throat> सोन्याच्या दुकानात सोन्याच्या भावाने मिळते, इतरही सर्व दुकानामध्ये मिळत असते. सोन्याचीसुद्धा आजकाल गॅरंटी नाही. मी खूप सणांच्या सोन्याचे दागिनेसुद्धा असे लालसर पडलेले कुणाचे बघितलेले आहेत, कुणाचे पितळेसारखे असे बघितलेले आहेत, म्हणजे ज्याला काहीसुद्धा अजिबात पॉलिश नाही. तर मग त्याच्यापेक्षा हे किती सुंदर दिसतात बघा, चकचकतात ना, खूप छान दिसतात. आणि चकचकणारं तेच सोनं शेवटी, न चकचकणाऱ्याला सोनं कोण म्हणणार ना शेवटी. तर अशी ही वेगवेगळे दागिने जे आहेत माझ्याजवळचे तेही मी तुम्हाला कॉम्बिनेशन करून दाखवत असते, एवढ्याचसाठी की छान दिसा, मस्त दिसा, आनंदी राहा.
यासाठी खूप काही खर्च करावा लागत नाही. वयाच्या साठीला सुद्धा तुम्ही सुंदर दिसू शकता आणि सुंदर राहू शकता. आणि आपण जेव्हा स्वतःला आरशात बघतो किंवा आपण मोबाईलमध्ये बघतो तेव्हा आपण छान राहिलं की आपण स्वतःला छानच दिसतो. इतरांनी छान म्हणायची काही गरज नाही, पण तरीसुद्धा तुम्ही सर्वजण हा रंग छान दिसतो, ही ज्वेलरी छान दिसते असं म्हणतच असता, त्याबद्दल आधीच thank you. अरे पदर दाखवायचा राहिला. हे असे गोंडे वगैरे त्याला छान आहे ना. माझ्या बहिणीच्या मुलीच्या लग्नातली ही साडी आहे बँगलोरमध्ये. बहुतेक पाहुणे आता बँगलोरमध्ये झालेत, त्यामुळे बँगलोरमधल्या साड्या माझ्याकडे खूप जास्त आहेत, पण स्वस्त आणि मस्त असतात बरं का.